मालवण समुद्र किनाऱ्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला होता. निकृष्ट बांधकाम, चुकीचं नियोजन, राजकीय हव्यास आणि गैरकारभारामुळे हा पुतळा ढासळलाय. भारतीय दलित महासंघाच्या वतीनं panhala तहसील कार्यालयासमोर या घटनेचा निषेध करण्यात आला. मालवण समुद्र किनाऱ्यालगत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा वादळामुळे कोसळलाय. त्यामुळे देशवासियांच्या भावना दुखावल्या असून संबंधितांवर कारवाई करावी या मागणीसाठी भारतीय दलित महासंघाच्या वतीनं तहसील कार्यालयाला निवेदन देण्यात आलं. या घटनेला जबाबदार असणाऱ्यांविरोधात घोषणा देऊन निषेध व्यक्त करण्यात आला. राजकीय आणि प्रशासकीय व्यवस्थेचा जाहीर निषेध करण्यात आला. ही घटना संतापजनक असून शासनानं छत्रपती शिवरायांचा पुतळा उभारणीत हलगर्जीपणा केला असल्याचं मत प्रदेशाध्यक्ष श्रीकांत कांबळे यांनी व्यक्त केलं. भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास न करता चुकीच्या पद्धतीनं पुतळा उभा केल्यानंच ही दुर्घटना घडल्याचं यावेळी सांगण्यात आलं. यावेळी अनिरुद्ध कांबळे, भिकाजी कांबळे, बबलू चौगले, महेश हळकुंदे, चंद्रकांत काळे, विक्रम समुद्रे, अभिजित बनसोडे, अमोल माळी, अमोल कांबळे, पूनम रणभिसे, दादा महापुरे, आकाश कांबळे उपस्थित होते.